नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच M H SET examination दोन हजार सव्वीस ची एक्झामिनेशन आपण बघितलं आहे की भरपूर दिवसापासून आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची प्रतीक्षा करीत आहोत. आता मित्रांनो, या प्रतीक्षेला कुठे ना कुठे आता स्टॉप लागलेला आपल्याला दिसून येतं आणि दोन हजार सव्वीस ची परीक्षा ही आपलं होताना दिसून येईल जून मध्ये. याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे, ज्यामध्ये आपण डिटेल मध्ये बघितलेलं की एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंग डेट कधीपर्यंत येऊ शकतं. आता बघा, एक गोष्ट इथे आपल्या सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी. जून मध्ये म्हणजे लास्ट इयर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा जर विचार केला, दोन हजार पंचवीसचा जर आपण विचार केलेला तर सेम आपल्याला सव्वीस मध्ये सुद्धा सिमिलरली आपल्याला त्याच महिन्यात परीक्षेची डेट येताना दिसून येतं. तर जाहिरात असू द्या, APPLICATION FORM हे फेब्रुवारी पर्यंत आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आता APPLICATION FORMचा विचार न करता आता अभ्यासाचा तुम्ही विचार केलं तर फार आपल्या एक्झामिनेशनसाठी खूपच महत्वाचं ठरेल. कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये पेपर वन हा खूपच महत्वाचा आहे. म्हणजे असं म्हणू शकता तुम्ही की या पेपरचं इतकं महत्त्वपूर्ण रोल आहे की एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी हा एक गेम चेंजर ठरणार आहे. कारण दहा युनिट आहे आणि या दहा युनिट मधून काही असे महत्वाचे टॉपिक आहे, असं म्हणू शकता पन्नास टॉपिक आहे आणि हे पन्नास टॉपिक जर तुम्ही अभ्यास केले तर शंभर गुण जे आहे तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही घेऊ शकणार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरमध्ये काही महत्वाचे टॉपिक मी सांगत आहे, त्या टॉपिकला नोट डाऊन करा. याचं पीडीएफ देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून हे टॉप मोस्ट असे क्वेश्चन्स आहे, असे टॉपिक्स आहे पर्टिक्युलर एक्झामिनेशन मध्ये जे वारंवार तुम्हाला विचारलेले आहे. त्यामुळे या पन्नास टॉपिकला सव्वीसच्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असताना आपण समोर ठेवावं, जेणेकरून ही एक्झामिनेशन खूप व्यवस्थितरित्या तुम्हाला होताना दिसून येईल. मित्रांनो, एक्झामिनेशन जून मध्ये आहे आणि आता जानेवारीचं टाइम पिरियड सुरू आहे. सो आजपासूनच तुम्ही म्हणजे या मंथ पासून जर तुम्ही अभ्यास करीत आहात तर जून पर्यंत टोटल आपल्याकडे फाईव्ह टू सिक्स मंथचा कालावधी आहे आणि या पाच ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये पेपर वन आणि पेपर टू असे दोनही पेपर आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हे अभ्यास करीत असताना एक नियोजनबद्ध पद्धतीने जर तुम्ही केलेलं तर नक्कीच दोन हजार सव्वीस ची एक्झामिनेशन ह्या तुम्ही क्वालिफाय करू शकता. यासाठी करायचं काय आहे तर दिलेले टॉपिक अभ्यासा. या व्यतिरिक्त आपल्या एक्झाम प्रिपरेशनला आणखीन समोर नेण्यासाठी पेपर वनचं कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. आता लक्षात घ्या, हा कोर्स जे आहे महाराष्ट्र सेट पेपर वन सोबतच सेट पेपर वन वर आपल्याला U G C NET paper one free of cost आहे. म्हणजे दोनही पेपरचा अभ्यास या कम्प्लीट कोर्सच्या माध्यमातून होईल. सेट आणि नेटसाठी वेगवेगळे सेशन असेल पेपर वनचं, पण दररोज तुम्हाला दहा युनिट जे आहे कव्हर करण्यासाठी लाईव्ह सेशन होणार. लाईव्ह पाहिजे तितक्यादा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. दहा युनिटवर आधारित नोट्स आहे. आता नोट्स आहे याचा अर्थ काय होईल, तुम्हाला कुठलंही प्रकारचं रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. प्रॅक्टिससाठी एमसीक्यूज आहे, लास्ट टेन इयर्सचं पीवाय क्यू आणि पेपर वनची व्हॅलिडिटी वन इयर आहे. ओके, नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत एकोणवीस जानेवारी पासून. सो फीज आहे तीन हजार, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे नंबर आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. या कोर्सचा फायदा तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये होईल. यामध्ये पन्नास मॉक टेस्टचं देखील समावेशन केलेलं आहे. पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये खूप महत्वाचा आहे. तर पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English आणि लायब्ररी सायन्सचं देखील कोर्स अवेलेबल आहे. फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र आठ हजार मध्ये हा course with one year validity सोबत आणि फक्त वन इयर्सची व्हॅलिडिटी नाही, तर पेपर वन जो आहे युजीसी नेट आणि सेटचं पेपर वन जो असेल, नेटचा पेपर वन आणि सेटचा paper one free of cost आहे. सो ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. नवीन बॅच आपण एकोणवीस जानेवारी पासून सुरू करीत आहोत, सो तुम्ही जॉईन करा. बघा, काही टॉपिक मी आज तुम्हाला सांगू इच्छिते जे येणाऱ्या परीक्षेसाठी खूपच महत्वाचे आहे. एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात तर या टॉपिकला तुम्ही नक्कीच मिस करायचं नाही. या आवर्जून या टॉपिकचा तुम्ही अभ्यास करा. सर्वप्रथम लक्षात घ्या, आपण वळूया युनिट फोरचं महत्त्वपूर्ण घटक सांगू इच्छिते. युनिट फोर कम्युनिकेशन आहे. तर कम्युनिकेशनची व्याख्या, मास मीडिया, अशाब्दिक संवाद, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, गट संवाद आणि मास मीडिया असे पाच प्रश्न येतात यावर. सो हे पूर्ण करून घ्या, हे पाचही टॉपिक मिस करायचं नाही. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, आवर्सवर प्रश्न आहे. लांबी, लेंथ है ना, लांबी, रुंदी, माहितीपूर्ण तार्किक जे क्रम असतं म्हणजे meaningful logical order, then alphabetical order आणि इंडियन लॉजिक, हे लक्षात घ्या. आपल्याला तीन युनिट दिलेलं आहे, टोटल युनिट तीन आहे, ज्यामध्ये लॉजिकल रिझनिंग, डी I आणि मॅथमॅटिकल रिझनिंग किंवा मॅथमॅटिकल ऍप्टिट्यूडचं समावेशन आहे. तर त्यावर आधारित हे प्रश्न जे वारंवार तुम्हाला येताना दिसून येईल. आता इतकंच नाही तर व्हॅलिड कन्क्लुजन हंड्रेड पर्सेंट यातून प्रश्न येतातच, दरवर्षी येतात. डायग्राम आपल्याला दिलेली असतं आणि या डायग्राम थ्रू आपल्याला पर्टिक्युलर सिच्युएशनचं रिलेशनशिप आपल्याला सांगायचं असतं. दोन पहा, एक डी आय दोन प्रश्न आले होते एक डी आय मध्ये आणि एक पाय डायग्राम आलेलं ज्यामध्ये तीन क्वेश्चन. सो डी आय वर एकूण पाच प्रश्न. आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, डी आय कधी एकही येऊ शकतो आणि दोनही येऊ शकतात. असं नाही की फक्त टेबल चार्टच येतं म्हणून, है ना, पाय चार्ट पाय चार्ट पण येतं आणि इन्फॉर्मेशन बेस तुम्हाला जे आहे डी आय सोडवायला दिलेलं असतं. Then cost काढणे, ठीक आहे, खरेदी किंमत, विक्री किंमत हे सगळं तुम्हाला करावं लागेल. पर्सेंटेज यावर प्रश्न येतच, ठीक आहे. इथून आपलं जे आहे I C T सुरू होईल. I C T ची शब्दावली, ठीक आहे, एन I वर प्रश्न आलेला आहे. म्हणजे कम्प्युटरचं जे संपूर्ण जे इतिहास आहे, ठीक आहे, पहिल्या कम्प्युटर पासून कोणी बनवलं, काय बनवलं, कुठलं टाइम पिरियड होतं, सगळंच हिस्ट्री ऑफ कम्प्युटर करायचं. कम्युनिकेशन सर्व्हिसेस इन इंडिया, भारतामध्ये जे सेवा आहे, ठीक आहे, संवाद सेवा, त्यांचा अभ्यास करूया. महाराष्ट्र वेब पोर्टल यांवर आपल्याला लास्ट टू थ्री इयर्स पासून प्रश्न पुटअप होताना दिसून येतं. Then national digital library आहे. आता हे झाले इथपर्यंत I C T वर आधारित प्रश्न. यासमोर मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा पी वाय क्यू खूपदा आलेला आहे, तर हा युनिट नाईनचं महत्वपूर्ण जे आहे टॉपिक आहे. हा सुद्धा नॉईस मेजर कसं करतात, ठीक आहे, म्हणजे प्रदूषणाचे प्रकार, हा एक महत्वाचा टॉपिक इथे तुम्हाला पाहायला मिळेल. ग्रीन इंडिया मिशन आता आपल्याला दिसून येतं की National Mission on Climate Change अंतर्गत आठ मिशन आहे. या आठ मिशन अंतर्गत ग्रीन इंडिया मिशन सुद्धा एक आहे. सो याविषयी संपूर्ण डिटेल फक्त ग्रीन इंडियाच नाही तर हिमालयीन पर्वतकीय असू द्या, जल ही जीवन है, ठीक आहे, जल संबंधित असू द्या, हे सगळं करूनच घ्यायचं, कारण अल्टिमेटली आपल्याला यावर्षी हे तर नेक्स्ट इयर याच्या अवतीभोवतीचा प्रश्न असू शकतो. आंतरराष्ट्रीय स्वैर संघटन खूप महत्वाचं आहे, वारंवार प्रश्न यावर येत आहे. विषारी रसायने असू द्या, इथपर्यंत एन्व्हायरमेंटवर पाच प्रश्न, ठीक आहे, म्हणजे पाच महत्वाचे टॉपिक झाले. Then एज्युकेशनचा विचार केलं तर वैदिक एज्युकेशन, जैनिझम, बुद्धिझम याचं प्रशिक्षण कसं होतं हे अभ्यास करा. युजीसीचं संपूर्ण कार्य म्हणजे युजीसीची स्थापना कधी झाली, त्यांचं चेअरपर्सन पासून युजीसीचं कार्य काय असतं, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी इतकं व्यवस्थित करा, कारण वारंवार युजीसी ला फोकस केलेला आहे. मूकवर प्रश्न आहे.
जे स्टेट युनिव्हर्सिटीज आहे, राज्य विद्यापीठ आणि एन सी टी ई यांवर देखील प्रश्न आपल्याला आता पहा N C E R T आहे, एन सी टी ई आहे किंवा A I C T E आहे, All India Council of Technical Education, अशांवर एस्टॅब्लिशमेंट किंवा त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे हे सगळं विचारलं जातं. यानंतर येऊया टीचिंग ॲप्टिट्यूड, हा आपला युनिट वन आहे. सो युनिट वन मधून लेवल ऑफ टीचिंग करा. यामध्ये एम एल टी, कधी यू एल टी वर प्रश्न आहे तर कधी रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग वर आहे. अडल्ट लर्नर आहे, मूकवर प्रश्न विचारलेला आहे. आधुनिक शिक्षण सहाय्य जे प्रणाली आहे यावर प्रश्न आहे आणि इंटरनल जे असेसमेंट असतं त्यावर प्रश्न आहे. तर हे पाच प्रश्न झालेले. यानंतर आपल्याला युनिट टू वर प्रश्न दिसून येईल. युनिट टू वर पर्टिक्युलर लक्षात घ्या, डायलॉग मेथड जी आहे, संवाद पद्धती, त्या डिटेल थोडं करायचं. Then मापनाची स्केल ऑफ मेजरमेंट म्हणून एक टॉपिक आहे रिसर्च ॲप्टिट्यूड मध्ये, तर त्यामधील स्केल जे असतं नॉमिनल, ऑर्डिनल स्केल वगैरे आहे, चार स्केलचा आपल्याला यामध्ये अभ्यास करावा लागतं, तर त्याला तुम्हाला विसरायचं नाही. गुड हायपोथेसिसचं जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे, चांगल्या परिकल्पनेचं काय महत्व आहे ते करावं आपण. आणि सोबतच जे केंद्रीय प्रवृत्तीचे माप आहे, जसं आपण मोड बघतो, बहुलक कसं काढायचं है ना, मीन कसं काढलं जातं, मीन है ना, मीडियम कसं काढलं जातं, मीडियम, ठीक आहे, यावर प्रश्न असतात. ठीक आहे, रिसर्च ॲप्टिट्यूडचा हा भाग आहे. Then प्लॅगरिझम, प्लॅगरिझम विषयी देखील साहित्यिक चोरी जी आहे त्यावर देखील महत्वपूर्ण प्रश्न आपल्याला येतात. सो अशा प्रकारे हे टॉप फिफ्टीन असे टॉपिक आहे ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि हे विषय येणाऱ्या परीक्षेसाठी खूप व्यवस्थितरित्या तुम्ही अभ्यास करा. सोबतच महाराष्ट्र सेट पेपर वन आणि पेपर टू दोनही पेपरसाठी आपण एकोणवीस जानेवारी पासून बॅच सुरू करीत आहोत. ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि बॅचेसला तुम्ही जॉईन करून घ्या. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केलेलं तर यातून काय होईल, P D F file, important dates हे सगळं करून घेण्यामध्ये इव्हन आपल्या प्रिपरेशनचे एक नियोजनबद्ध पद्धतीने जे अभ्यास आहे ते सुरू होईल. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.